प्रत्येक कुटुंबात देवारा असणे आवश्यक आहे. ज्या घरात देवारा नाही ते घर आध्यात्मिकदृष्ट्या स्मशानासारखे मानले जाते. यात आईवडिलांपासून मुलगा स्वतंत्र राहत असला तरी त्याला आपल्या कुटुंबात वेगळा देवारा असणे आवश्यक आहे. नित्य देवपूजेशिवाय कौटुंबिक जीवन हे एक प्रकारे राक्षसी जीवनच मानले जाते. ईश्वरी साक्षीने चाललेला संसार हा चतुर्भुज लक्ष्मीनारायणाचा संसार असल्यामुळे शांती समाधानाचाच असतो. ज्या संसारात ईश्वराची नित्यपूजा अधिष्ठान नसते तो एक प्रकारे पशुतुल्यच ठरतो. कुटुंबाचे सर्व दैनंदिन व्यवहार ईश ईश्वर साक्षीनेच व्हावेत. यासाठी आज आपण मराठी भक्तिसागरमध्ये देवघर व देवारा तसेच देवघराची योग्य दिशा, देवघराचे स्वरूप कशा प्रकारे असावेत, देवा देवघरातील देवांची रचना कशी असावी, देवघरात काय ठेवावे काय ठेवू नये, तसेच देवता विसर्जन विधी असेल तर त्या विधीसाठी कोणता कोणता मंत्र म्हणावा, तसेच देवाला आपण देवाची आपण पूजा करतो, नैवेद्य दाखवतो, अभिषेक करतो, या संदर्भात पूर्ण माहिती पाहणार आहोत. तर मग मी आशा करते की हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पाहाल. देवघर हे लाकडीच असावे. शक्यतो शिसम किंवा सागाच्या लाकडापासून बनवलेले असावे. जसे आपल्या घराला आयव्यय असते तसेच देवघरालाही आयव्यय व्यय असते. म्हणून देवघर सतरा इंच ते सतरा इंच, एकवीस इंच ते एकवीस इंच किंवा पंचवीस इंच ते पंचवीस इंच या मापात असावे. देवघराला तीन किंवा पाच पायऱ्या असाव्यात. देवघरातील देवांची रचना पाहूयात. पायरी नंबर एक, देवघराच्या सर्वात वरच्या पायरीवर मधोमध श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असावा. फोटोसमोर श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असावी. स्वामींच्या डाव्या बाजूस श्री कुलदेवतेचा फोटो असावा. श्री स्वामींच्या उजव्या हातास श्री कुलदेवतेचा फोटो असावा. पायरी नंबर दोनवर दुसऱ्या पायरीवर दक्षिणेस श्री कुलदेवतेचा टाक, त्या शेजारी उजव्या बाजूस श्री कुलदैवतेचा टाक आणि त्याच्या उजव्या बाजूस श्री भैरवांचा टाक असावा. पायरी नंबर तीनवर दक्षिणेस श्री गणपतीच्या डाव्या सोंडेची मूर्ती असावी. त्यांच्या उजवीकडे श्री रंगनाथ म्हणजेच बाळकृष्ण यांची मूर्ती असावी. त्यांच्या उजवीकडे एका छोट्या वाटीत तांदूळ भरून त्यात अन्नपूर्णा मातेची मूर्ती असावी. दर पौर्णिमेस त्यातील तांदूळ बदलून निर्माल्याच्या तांदळाची खीर बनवून त्याचा प्रसाद घ्यावा. त्यांच्या उजव्या बाजूस श्री महादेवाचे नंदी नागाशिवाय असलेली भरीव शिवलिंग मूर्ती असा मूर्ती असावी. पायरी नंबर चारवर चौथ्या पायरीवर म्हणजेच पूर्वापार चालत आलेले पितरांचे टाक असावेत. नवीन टाक घडवू नयेत. पायरी नंबर पाच दक्षिणेकडे पिवळ्या अगर गुलाबी रंगाच्या आसनावर श्रीयंत्र ठेवावे. याच.
पाचव्या पायरीवर पांढऱ्या रंगाच्या आसनावर श्री महामृत्युंजय यंत्र उत्तरेकडे ठेवावे. देवघरामध्ये श्री स्वामींच्या उजवीकडे घंटी किंवा डावीकडे पूर्व पश्चिम ठेवावा. यंत्रे ही देवतांची आसने असतात, तेव्हा ती उभी मांडू नयेत, जमिनीशी समांतर ठेवावीत. म्हणून देवघरातील घंटा कधीही उभी ठेवू नये, ती नेहमी आडवीच ठेवावी. देवघरात काय ठेवू नये हे पाहूयात. देवपूजेतील ए देव एकमेकांस पाहत आहेत असे ठेवू नये. देवघरात धन पैसा दडवून ठेवू नये. देवघरात कमीत कमी मूर्ती, देव अगर तसबी असाव्यात. एकाच देवाच्या दोन अगर जास्त मूर्ती पूजेत असू नये, त्यामुळे एकही कार्य करत नाही. त्याच देवतेची मूर्ती व तसबीर चालेल. देवी निर निरनिराळ्या दोन असल्या तरी चालतील, त्यापेक्षा जास्त नको. दत्तक गेलेल्या घराण्याचे अगर बुडीत घराण्याचे देव देवाऱ्यात पूजू नये. ते सर्वच विधिवत विसर्जन करून नवीन देव करावेत. सोन्याचे देव असले तरी विसर्जनच करावे, नाहीतर पूजकाची वंशबुडी होते. अनेक संकटांनी तो त्रस्त होईल. देवघरात भगवान शंकराची मूर्ती अगर फोटो पूजू नये. घराचे वातावरण स्मशानामत होईल, कारण भगवान शंकरांची सगुण रूप मशान स्मशानातच तांडव नृत्य स्वरूपात मानले जाते. संसारी माणसाची माणसाने मारुतीची देवाऱ्यात पूजा करू नये. कुटुंबाचा वंश खंडित होण्याची शक्यता असते. घरात सहा फुटाच्या वर दक्षिणाभिमुख मारुतीचा फोटो लावता येईल. तसेच देवघरात शनीची पूजा करू नये. सर्व जीवन संकटमय अति उदास राहते. देवाऱ्यात मुंजा पूजू नये, कारण बाकीचे देव काम करत नाही. शिवाय त्या मुंजास सद्गतीपासून बंधनात अडकवल्यामुळे पूजा करूनही त्याचे फक्त शापच मिळतात. देव्हाऱ्यात गायत्री मातेची पूजा करू नये, कारण गायत्री मातेचे स्वरूप पराकोटीचे पवित्र आहे. शिवाशिव पाळणे अति कडक असते. विटाळशी स्त्रीची छाया देखील त्यावर पडलेली चालत नाही. देवघरात कालभैरवाची पूजा देखील निषिद्ध मानली आहे. तो यम असून स्वभाव अतिउग्र व कडक आहे. देव्हाऱ्यात म्हसोबा पूजू नये, त्यामुळे कुलदेवतेची कृपाछत्र कुटुंबावर राहत नाही. कुटुंब नित्य अनेक संकटांनी पीडित राहते. तसेच देव्हाऱ्यात वि पिराची अगर पिराच्या चिन्हांची पूजा करू नये. इतर हिंदू देव देवतांची कृपा लाभत नाही. गुरु व शिष्य यांची एकाच वेळी पूजा करू नये. शिष्याचा कोप होतो. भगवान श्री स्वामी समर्थ हे परब्रह्म व जगद्गुरू म्हणून पूजले जातात. देवीच्या मूर्ती शोभेसाठी शोकेसमध्ये ठेवू नये. ते देव त्या कुटुंबाचीच शोभा करतात. देव्हाऱ्यातील पूजेच्या मूर्ती तीन इंचापेक्षा कमी उंचीच्या असाव्यात. जास्त उंचीच्या असल्यास विसर्जन कराव्यात.
देव्हाऱ्यातील देवांना माशी लागलेली असू नये. देव भग्न, छिन्न, छिद्र पडलेले, आसन आयुधे हलत असलेले, चीर गेलेले, विद्रूप असलेले, पाण्यात टाकल्यावर बुडबुडे येणारे नसावेत. ताबडतोब विसर्जन करून नवीन मूर्ती स्थापन कराव्यात. देवाच्या मूर्ती पूर्वाभिमुख अगर पश्चिमाभिमुख असाव्यात. बक्षीस मिळालेले, सापडलेले देव देव्हाऱ्यात पूजू नये. आसरा देखील देव्हाऱ्यात पूजू नयेत. आसरांचे शुक्रवारी विधिवत विसर्जन प्रवाहात करावे. आता आपण पुढची माहिती घेणार आहोत देवता विसर्जन विधी याबद्दलची. विसर्जन करावयाचे देव एका पाटावर देव त्यां पाटावर ठेवून त्यांना गंध, अक्षदा, हळदी कुंकू वाहून पूजा करावी. दही भाताचा नैवेद्य दाखवावा व हातात अक्षदा घेऊन खालील मंत्र म्हणत त्या देवांवर वाहाव्यात. यांतु देवगणा सर्व पूजा मादाय पार्थिवा इष्ट काम सिद्ध्यर्थे पुनरा पुनरा पुनरागमनायच. नंतर एका पांढऱ्या कपड्यात सव्वामूठ तांदूळ, एक सुपारी, सुटे नाणे घेऊन त्यात विसर्जन केलेले देव ठेवावे. बरोबरच नैवेद्याचा दहीभात ठेवावा व ते पांढरे कापड व्यवस्थित गुंडाळून प्रवाहामध्ये विसर्जित करावे. आता आपण माहिती घेणार आहोत देवघराच्या दिशेबद्दल. देवघर चुकीच्या ठिकाणी जर असेल तर त्याबद्दल आपल्याला कोणत्या अडचणींना सामना करावा लागतो त्याबद्दल माहिती पाहूयात. ईशान्य दिशा. ईश्वराचे मूळ अधिष्ठान ईशान्य दिशेला असल्यामुळे देवघराची योग्य जागा ही ईशान्य कोपऱ्यात असते. त्यामुळे कुटुंबास सर्व सुखप्राप्ती व ऐश्वर्याचा लाभ होतो. पूर्व दिशा. वास्तूच्या पूर्व दिशेस देवघर असल्यास ऐश्वर्य, प्रतिष्ठा लाभ होतो. आग्नेय दिशा. वास्तूच्या आग्नेय दिशेस देवघर असल्यास होम, हवन, हवनाशिवाय बाकी उपासना निष्फळ ठरते किंवा वाया जाते. दक्षिण दिशा. वास्तूच्या दक्षिण दिशेस देवघर असल्यास शत्रुपीडा लागते. नैऋत्य दिशा. वास्तूच्या नैऋत्य दिशेस देवघर असल्यास शत्रुपीडा, पिशाच्च पीडा तसेच अतिपीडादायक राहते. पश्चिम दिशा. ऐश्वर्य व धनाची हानी होते व प्रतिष्ठेची देखील हानी होते. वायव्य दिशा. वायव्येस असल्यास रोगबाधा होते. उत्तर दिशा. वास्तूच्या उत्तर दिशेस देवघर असल्यास धनलाभ होतो. देव्हारा शयनगृहात नसावा हे अगदी योग्य असले तरी बहुतांश लोकांच्या दीड खोलीच्या निवासात या नियमाचे पालन अति कठीणच ठरते. तेव्हा निदान दे देव्हाऱ्यासमोर तात्पुरत्या लाकडी पार्टिशनची व्यवस्था कायमस्वरूपी अगर सरक सरकती सहा फूट उंचीची असावी. पूजाघराच्या वर अगर खाली शौचालय नसावे. पूजाघराचा रंग शक्यतो फिकट पिवळा असावा. पूजाघरातील आग्नेय कोपऱ्यात दीप अगर लाल रंगाचा झिरोचा बल्ब नित्य असावा.
हवन देव्हाऱ्याच्या आग्नेय कोपऱ्यात पूर्वेकडे तोंड करून करावे. देवाचे फोटो दक्षिण भिंतींना लावू नये. पूजाघरात हिंस्र प्राणी, पशुपक्षी, महाभारतातील युद्ध प्रसंगाची चित्र लावू नये. देव्हाऱ्याच्या अगदी समोर तिजोरी नसावी. पूजाघराच्या प्रवेशद्वारासमोर देवाचे फोटो लावू नये. पूजाघरास उंबरठा अवश्य असावा. देव्हाऱ्याच्या वरती माळा असू नये, असल्यास तो वापरू नये. देव देवाऱ्याची देवघराची द्वारे उत्तर पूर्वेस असावी. पूजाघर भिंतीत कोरू नये. अगर देवारा संपूर्ण भिंतीस चिटकवू नये. पूजाघरात अडगळीच्या वस्तू ठेवू नयेत. कपाटे दक्षिण व पश्चिम दिशेस असावी. प्राचीन मूर्त्यांचे भग्न अवशेष अवशेष देवघरात पूजू नये. अशा प्रकारे मी आशा करते की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. अशाच विविध धार्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच देवांचे ग्रंथांचा ग्रंथांची माहिती, देवांची माहिती तसेच विविध पुराणांची माहिती पाहण्यासाठी व ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व नवीन असाल तर सबस्क्राईब करा व बे बेल आयकॉन प्रेस करा. म्हणजे आम्ही जे काही नवीन व्हिडिओ टाकणार आहोत त्या संदर्भात तुम्हाला नोटिफिकेशन येईल व आमचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.